नमस्कार मित्रांनो, आज आपण आलतो भाळवणीच्या मैदानात आणि भाळवणी मैदानात कोणकोणते बैल आलेत बघूया. चाललं तर मग मित्रांनो, आपला बकासूर पिन आलाय बघा आज. नमस्कार, खूप लांबून आज आला आहे ना?
नमस्कार. हो,
किती किलोमीटर भरलं?
दोनशे प्लस आहे.
दोनशे प्लस आहे ना? ह्याच मैदानाचा मागल्या वेळीचा एक नंबरचा मानकरी आहे आपला, है ना दादा?
हो,
आज कुणा बरं आहे आपला हिंद केसरी बकासूर?
आदत पिस्टन.
पिस्टन बरं आहे का? पुण्याचाच आहे ना?
हा, पुण्याचा आहे.
शुभेच्छा मोहिल शेठ तुम्हाला आज.
धन्यवाद.
जुन्या काळात जो बलमा होऊन गेला शिरस्वस्तीचा, त्या बलमाचे मालक भेटलेत आपल्याला. दादा नमस्कार, आज कोणता बैल घेऊन आलाय का?
नमस्कार. आज पिस्टन.
पिस्टनला घेऊन आलाय का? दादा काय बलमाची आठवण येते का?
बलमाच्या आठवणी सांगण्यासारख्या बऱ्याच आहेत.
हा हम्म
जुन्या काळात जुन्या काळात म्हणजे बरंच गाजवलंय त्यानं, बरीच मोठी मैदानं.
बलमा हा बरीच मैदान गाजवले आहे ना?
हो,
आता आता आज मैदान बघितलं, कसं आहे मैदान आज?
मैदान चांगलं आहे पळाय.
चांगलं आहे ना? पहा, शुभेच्छा जात तुम्हालाच.
हो, शुभेच्छा.
सुर्लीकरांचा रायबान पिन आलाय बघा. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. अनिल वेताळ.
आज रायबानला आणलाय.
रायबान रायबान आहे पेठच्या बैलाबर आहे.
आज कुणा बरं आहे आपला रायबान? पेठच्या बैला बरं आहे का? पेठचा कुठला?
एम एम नाना आहे तिथला.
हे मी नानाच तिथला आहे का? मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
मैदान वगैरे चांगलं आहे.
चांगलं आहे ना? शुभेच्छा दादा तुम्हाला आज. शिरंबेकरांचा सुंदर पेन आलाय बघा मित्रांनो. भैया नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. आबासू मोहेरे.
आज कुणा बरं आहे आपला सुंदर?
सुंदर आज कराडातला मित्राचा बैल आहे.
मित्राच्या बैला बरं आहे का?
हां, त्याच्या चांगला आहे मैदान, एक नंबर.
मैदान बघितलं, कसं आहे मैदान? चांगलं आहे ना पहा? शुभेच्छा तुम्हाला दादाच.
ठीक आहे, धन्यवाद.
हो, बनसोडे सर पिन आले. दादा नमस्कार, आज बकासूरला घेऊन आला आहे ना?
नमस्कार. हो.
आज आपला बकासूर कोणा बरं आहे?
हो, काय नियोजन केलं आहे बहुतेक.
पिस्टन बरं आहे ना?
हां, पिस्टन बरं आहे.
आज काय ह्याच मैदानाचा एक नंबरचा मानकरी आहे, कसं वाटतंय काय आज?
हो. वातावरण तर अजून पावसाचंच आहे.
हम्म
बघूया आता काय ऊन पडलं तर मैदान नाही का, मैदान होईल.
होणार ना? हम्म हम्म
माळाचं रान आहे. बघूया आता वातावरण.
वातावरणावर डिपेंड आहे ना? शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
आपल्याला भेटले प्रसिद्ध बैलगाडी मालक जावेद भैया. जावेद भैया नमस्कार.
नमस्ते.
मैदान बघितलं, कसं आहे मैदान आज?
आत्ताशी बैल उतरतोय, पोचलोय आता.
अवतारताय का?
हम्म.
आज खूप लांब ना आलाय आज आहे ना तांब्यातून?
हो, पन्नास एक किलोमीटर आहे म्हणा आपलं.
हा, आज कुणा बरं आहे आपला सर्जा?
आनंद आप्पांच्या राजा बरोबर.
राजा बरं आहे का?
राजा
गा ह्या आधी पाहिले का गाडी ही?
नाही, पहिलीच वेळ आहे.
पहिल्यांदाच का?
पहिलीच वेळ.
शुभेच्छा दादा तुम्हाला आज.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार, नाव काय तुझं?
नमस्कार. सुशांत पाटील.
आज कोणकोणते बैल घेऊन आलाय?
बंड्या.
बंडे आणि बुलेट पिन आलाय बघा मित्रांनो आज.
बुलेट.
आज कुणा बरं आहे बंडे आणि बुलेट?
घरची गाडी आहे आमची.
घरचीच गाडी, नियोजन घरच्याच गाडीच केलं आहे ना?
होय.
या आधी पाहिल्या घरची गाडी?
होय.
पाहिल्या ना? तुम्हाला शुभेच्छा आज.
हां.
Thank you. पुणेकरांचा पिस्टन सुद्धा आलाय बघा आज भाळवणी मैदानात. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्ते, मयूर पायगुडे.
आज अं, कोणता बैल घेऊन आलाय पिस्टन?
आज पिस्टन आणलाय पुढे.
हम्म. आज अं, कोणा बरं आहे आपला पिस्टन?
आज हा एक मोठा पायऱ्यामध्येच आहे.
मोठा आहे का? म्हणजे गाडी गाडी गुलालाच राहणार आहे ना?
शंभर टक्के.
मैदान बघितलं कसं आहे मैदान आज?
आहे आहे मैदान चांगलं आहे, चांगलं व्यवस्थित फाट्या आहेत, त्यामुळे काय काळजी नाही.
चांगलं आहे ना? हम्म. आज दादा खूप लांबून आलाय, किती किलोमीटर भरलं का?
हम्म. आज आम्हाला दोनशे तीस किलोमीटर भरलं आणि जेवढ्या लांब आम्ही जाईन तेवढ्या लांब आम्ही एक नंबरच करतो.
हम्म. हा.
मागच्या वेळेस गारलेवाडीमध्ये आम्ही निशान म्हणून आमचा बैल आणला होता, जीवनच्या सुंदर संघ आम्ही एक नंबर केला होता आणि आता आदत आणलाय, बघू आता पुढं कसं होतंय तसं.
हम्म. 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 पिस्टन कोणकोणत्या मैदानात राहिलं हो दादा?
पिस्टन आमच्या इथं पलकोडेवाडी मैदानात एक नंबर केला होता, अं, नारायणपूर मैदानात तीन नंबर केला होता, महाबळेश्वरवाडीला आमची घरची गाडी आणली होती तिथं दोन नंबर केला होता.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे जाईन त्या मैदानात आम्ही तीन चार मैदानं गोलाला मध्येच आहे.
आज पिंदा तुम्हाला गुलाल मिळो आणि शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद, धन्यवाद.
गावकरांचा भुंगा पिन आलाय बघा मित्रांनो आज. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार, सचिन जाधव.
आज कोणकोणते बैल घेऊन आलाय?
आज भुंगा आणलाय.
आज कुणा बरं आहे आपला भुंगा?
सासवडचा राणा.
राणा बरं आहे का? मैदान बघितलं कसं आहे मैदान?
बघितलं, चांगला आहे.
चांगलं आहे ना? अं, होईल ना मैदान आज आहे ना?
हो, पाऊस येणार तर होईल.
शंभर टक्के होणार आहे ना? शुभेच्छा दादा तुम्हाला आज.
धन्यवाद.
मित्रांनो, रुस्तमी हिंद हिंद केसरी मावळ मुळशी किंग आपला लाडका बकासूर सुद्धा आलाय बघा आज भाळवणी मैदानात. मित्रांनो, आपला रुस्तमी हिंद हिंद केसरी बकासूर सुद्धा आलाय बघा आज. शिवाडीकरांचा बाहुल्या पिन आलाय बघा मित्रांनो, एक वन पंचावन्न. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा मैदान बघितलं कसं आहे मैदान?
बघितलं आहे, चांगलं आहे मैदान आहे.
चांगलं आहे ना? अं, आज कोणकोणते बैल घेऊन आलाय?
आज अं, ह्यो आबाजवाडीचा बाहुल्या वस्त्र आदत खोंड घेऊन आलोय आणि त्याच्याजवळ जोडीला ते देवराष्ट्राचा भारत पळणार.
हा हा. भारत पळणार आहे का?
हम्म.
ड्रायव्हर आहे का तुम्ही?
हो, मी ड्रायव्हर.
आज कोणकोणत्या गाड्या आहेत त्या? ही एकच आहे का?
गाड्या एक कोरुळचा राजा आहे, परत ते माणिक आहे आमचा बेलदारचा, असे बैल आहेत.
हम्म. हम्म.
अजून दोन तीन गाड्या आहेत.
हम्म. दादा नवीन नियमामुळे बैलाने आदत मैदान लवकर होते है ना?
हो, लवकर होते, चांगला नियम आहे नवीन.
नियम चांगला आहे ना ते?
हो, एक नंबर.
तर झाली पाहिजेत मैदान आहे ना दादा?
तशीच झाली पाहिजे मैदान.
नाहीतर नवनवीन बैल आपल्याला दिसतील उद्या.
आता नवीन पण उभटणार बैल आणि नवीन म्हणजे आ- आदत खोंडांना चांगली संधी आहे आता, म्हणजे नवीन उमटायची असेल.
हम्म. हम्म. दादा धन्यवाद.
नाही ना.
नमस्कार, नाव काय तुझं?
नमस्कार. आर्यन मोरे.
आज कसं आहे मैदान बघितलं का?
चांगला की मैदान.
चांगलं आहे ना? पाऊस बिऊस यायचा नाही ना आज?
नाही येत पाऊस.
गाव कुठलं तुझं?
आबूजवाडी.
आबाईची वाडी.
दिसतंय वातावरण जरा पावसाचं, पण नाही यायचा पाऊस.
हां, नाही यायचा ना?
नाही नाही यायचा.
आज कोणता बैल घेऊन आलाय बाया?
बाहुल्या.
भाऊल्या घेऊन आलाय का? शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
ईश्वरकरांचा कारगिल आणि राजा पिन आलेत बघा मित्रांनो आज भाळवणी मैदानात.
राजा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
निवांत बसलाय?
होय, निवांत बसलोय, आलोय मैदान, पाऊस झालाय जरा.
हम्म अं, किती वाजता आलता काय?
आत्ताच आलोय जस्टच.
हा, किती किलोमीटर भरलं?
एकशे चाळीस किलोमीटर आहे.
खूप लांबून आलाय दादा आज, है ना? आज अं, मैदान बघितलं, कसं आहे मैदान आज?
मैदान आता बरं आहे बा, जरा ऊन पडल्यावर हडकल मैदान.
हम्म अडकल ना?
हम्म, हडकल हडकल.
अनेक जण म्हणले पाऊस खूप पडलाय, पण नाही एवढा पडला पाऊस, आहे ना?
नाही, मैदान होणार आहे.
मैदान होणार ना?
हम्म.
अं, दादा आज कुणा बरं आहे कारगिल आणि राजा?
आज हाईच घरची जोड नाही स्वतः.
घरचीच म्हणजे वासरच पाहणार हा?
हां, वासरच पळणार आहे दोन्ही.
या आधी पाहिले ते दादा दोघं?
दोन मैदान पळाली ती.
हम्म.
दोन्ही दोन मैदानात गट काढल्यात.
दोन्ही मैदानात.
हां, सेमीला उगं थोडक्या अंतरावरनं झाली गाडी पावलावर.
हम्म.
दोन मैदान केलीत पहिली.
हम्म. तुमचे हा
पहिल्यांदाच आमच्याकडे काय असलं मैदान नाही ना, आम्हाला नाद असल्यामुळे हे
हा. तुमचे हा
आमच्याकडे अर्ध परत असते हो, पण आम्हाला नाद ह्या पट्ट्यातला लागलाय.
हम्म. हम्म.
नवीनच आहे, तिसऱ्यांदा आलोय आम्ही पहिल्यांदा पाठीवर.
हम्म. दादा काय अडचण येते का ह्या अशा सातारा छकडी मैदानात?
काय नाही, काय नाही, काय नाही, काय हे लय भारी मैदान आहे त्याच्यापेक्षा.
ही चांगली ना?
हां, आमच्याकडे तीन किलोमीटर जायचं, तीन किलोमीटर अर्ध परत असते.
तुमच्या इकडे कशी असते दादा? तीन किलोमीटर जाऊन यायचं, त्यात पळतेत का ही वस्त्र
हम्म. ही नाही त्यात पळत, ही ह्या मैदानासाठी तयार केली.
ह्या मैदानात साठी का?
हां. हम्म.
शुभेच्छा जात तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
चालतंय चालतंय, धन्यवाद धन्यवाद.
कोपकरांचा बंड्या पिन आलाय बघा मित्रांनो आज भाळवणी मैदानात. धुलकरांची आज किंग बुलेट पिन आल्या बघा आज. धुळेकरांचा राजा पिन आलाय बघा मित्रांनो आज भाळवणी मैदानात. नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. शंकर बापू.
आज अं, कोणकोणता बैल घेऊन आलाय?
राजा आहे.
राजा पिन आलाय बघा मित्रांनो आज. अं, कुणा बरं आहे राजा?
मा मल्हार आहे.
मल्हार कुठला?
पालीचा.
पडलीचा का? मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
हो, मैदान एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना? या आधी पळालाय का ह्या मैदानात?
नाही, पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज दादा.